कामठी नगरपरिषदेचे नवे मुख्याधिकारी विनोद जाधव यांनी नुकताच पदभार स्वीकारला असून त्यांनी कामठी शहराची स्वच्छता व विकास कामे प्राधान्याने पार पाडण्याचे आवाहन स्वीकारले आहे. नगरपरिषदेतील या महत्त्वाच्या नेमणुकीनंतर स्वच्छता अभावावर लक्ष देणं आवश्यक ठरत आहे, कारण गेल्या काही काळापासून कामठी शहरात कचऱ्यामुळे गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. कामठी नगरपालिकामध्ये मुख्याधिकारी विनोद जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पूर्वीचे मुख्याधिकारी संदीप बोरकर यांची गोंदिया नगरपरिषदेत बदली झाली असून त्या ठिकाणी नगर विकास विभागाच्या उपसचिव प्रियंका कुलकर्णी यांच्या आदेशानुसार हा बदल झाला आहे. पदभार स्वीकारताच विनोद जाधव यांनी कामठी शहरातील घाण, कचरा आणि अस्वच्छतेवर त्वरित लक्ष घालण्याची गरज सध्या निर्माण झाली आहे, कारण गेल्या 15 दिवसांपासून स्वच्छता विभागाकडून कामठी शहराकडे दुर्लक्ष झाल्याचे चित्र आहे. शहरातील बजरंग पार्क, शारदा चौक व शहरातील मध्यभागात कचऱ्याच्या मोठ्या ढिगाऱ्यांनी नागरिकांचे जीवन कष्ट वाढलेले आहे. या घाणीमुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात हे नाकारता येत नाही. नागरिकांनीही याबाबत जाहीर तक्रारी करणं सुरू केलं असून यावर अधिक बोलण्यापेक्षा आपण कचरा वेगाने साफ करून कामठी शहराला स्वच्छ बनवण्याचा प्रयत्न करावा, अशी विनंती जनतेकडून मुख्याधिकाऱ्यांकडे केली जात आहे. या पार्श्वभूमीवर विनोद जाधव यांना कामठी शहराच्या स्वच्छतेकडे अधिक संवेदना व जबाबदारीने लक्ष देण्याचे आव्हान नगरवासियांनी मांडले आहे. स्वच्छतेची ही तक्रार नव्हे तर सार्वजनिक आरोग्यासाठी अत्यंत गरजेची एक विनंती मानून कामकाजात सुधारणा करण्यात यावी. तसेच कामठी नगरपालिका क्षेत्रातील स्वच्छता संदर्भात दक्षता घेण्याची गरज आहे. नव्या सीईओंच्या नेतृत्वाखाली कामठी शहराच्या जनतेला स्वच्छ, सुंदर व आरोग्यदायक शहर मिळावे हाच प्रमुख उद्देश असायला हवा, अशी अपेक्षा केली जाते आहे. नागरिकांनी देखील सहकार्याने कचरा व्यवस्थापनात सक्रिय भूमिका घेतल्यास शहराचे स्वरूप लवकरच बदलू शकते, हे मात्र नक्की.
अंबिका इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर आपके लिए लाए हैं एक खास ऑफर। सिर्फ 2000 रुपये दीजिए और ले जाइए washing machine, mobile phone, laptop, TV या घर में लगने वाले फर्नीचर के बाकी सारे सामान आसान किश्तों में। साथ ही हर खरीदी पर पाइए एक आकर्षक इनाम। हमारा पता है अंबिका इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर, पंकज मंगल कार्यालय के सामने, रनाला, कामठी। Mobile number 9890136959। तो देर मत कीजिए और जल्द से जल्द आइए अंबिका इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर में।